नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललोय मित्रांनो शेतावरती आणि भरपूर दिवसांनी आपण शेतावरती जातो. ह्या टायमाला आहे ना एकदम डेंजर ऊन पडला, म्हणजे एप्रिल महिन्यात तर एकदम अजून एक महिना, अजून दोन महिने बाकी आहेत उन्हाळ्याचे. आणि आत्ता आहे ना एप्रिल महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्यातच एवढी ऊन पडतोय ना, दुपारी बाहेर नाही निघू शकत कुठे. म्हणजे मे महिन्यात तर बघायला नको, आणखीन गरमी होणार आहे आणि आण-, आणखीन आहे ना ऊन पडेल. तर चला आपण गेल्या वर्षी आहे ना जांभळं, करवंद, आंबे भरपूरच आलेली आणि ह्या वर्षी काहीच नाही. म्हणजे करवंद दरवर्षी येतातच, पण आंबे ह्या वर्षी आहेतच नाहीत. म्हणजे आंबे भरपूर, रायवली आंबे तर आमच्या साईडला आलेतच नाही. कलबी आंबे कुठे कुठे मध्ये मध्ये पकडलेत आणि ह्या वर्षी जांभळं पण भरपूर कमी आहेत, जांभळी पण नाही आल्यात. कोकम आहेत ना भरपूर, म्हणजे भरपूरच आहेत. ते ह्याच्यावरती आहे ना कमसे कम एक एक गोंती मोठी भरल एवढे कोकम आहेत त्याच्यावरती. आणि झाड पण म-, मस्त मोठा गेला आहे. तर ह्याच्यावरती भरपूर कोकम भेटतील आपल्याला ह्या वर्षी. अजून कच्चे आहेत. ही बघा मित्रांनो, आहे ना आपण शेतामध्ये उतरलो आता. आणि इकडे आहे ना कोण शेती करत नाही आणि पहिले इकडे लोक शेती करायचे. बघा माकड उड्या मारत चाललाय. ही पहिले आहे ना इकडे लोक शेती करायची आणि शेती करायची ना त्याच्यामुळं ह्या शेतामध्ये आहे ना शेती करायची ना तेव्हा माकड वगैरे जवळ नाही यायची. म्हणजे आता कशी माहिती आहे, जेवढी शेती लोकांनी टाकली ना सगळी माकडं वगैरे आहेत ना आपल्या घराजवळ आलेत. म्हणजे त्यांना इकडे खायलाच नाही काय भेटत, त्याच्यामुळं पूर्ण आमच्या घरांवरनं वगैरे उड्या मारतात. कारण आपल्या इकडे खायला जंगलामध्ये जास्त ह्या टायमाला खायलाच नाही काय भेटत त्यांना, त्याच्यामुळं माकडं पण जवळ यायला लागली. आणि मेन त्याचं कारण म्हणजे शेती लोकांनी टाकला नाही ना त्याच्यामुळं. कारण शेतामध्ये जे आपण शेती कापतो आणि त्याच्या भात वगैरे खाली पडलेला असतो ना ते त्यांना एप्रिल महिन्यामध्ये खायला भेटतो. ह्या टायमात आहे ना पूर्ण आहे ना शेती टाकलेली आहे, त्याच्यामुळं माकडं सगळी आपल्या घराजवळ येतात खाण्यासाठी. काही काही ठिकाणी आहे ना शेती केलेली आहे. आणि हा बघा आमच्या तिकडे आहे ना म्हणजे राब वगैरे लवकर, अ, भाजून घेतात. आणि काय काय ठिकाणी आहे ना मित्रांनो, जेव्हा मेमध्ये म्हणजे पाऊस जवळ येतो ना त्या टायमाला काय काय लोकं भाजतात. हे राब आहे ना त्या टायमाला भाजतात. आणि आमच्या तिकडे आहे ना जरा लवकरच तयारी करतात ती सर्व राब वगैरे भाजून घेतात अगोदरच. म्हणजे लोकं कशी मोकळी जातात, लग्नाच्या सीझन वगैरे असतो, मे एप-, एप्रिल मे म-, महिना बोलल्यानंतर लग्नाचे वगैरे सीझन चालू असतात. आणि कशी माहिती आहे लवकर हे आमची लोकं आहेत ना आटपून घेतात सर्व कामं शेतीची. लोकं फोडून वगैरे सगळी शेती झाली मोकळी. बघायचे फक्त पावसाची वाट. राशनचे तांदूळ वगैरे एकदम डेंजर असतात, गॅस वगैरे ॲसिडिटी वगैरे भरपूर होते त्यांनी. त्याच्यामुळे शेती लोकांनी करायलाच पाहिजे आणि त्या पर्याय नाही. तर चाललोय आपण नदीमध्ये. आणि पावसाळी कसं माहिती आहे हा पूर्ण आहे ना इकडं पाणी भरलेलं असतं ह्या लेवलनी. हा जो दिसतोय ना हा बांध, ह्या लेवलनी सगळा पाणीच पाणी असतो. आणि आता एप्रिल महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात पण ह्या ठिकाणी पाणी असतो मित्रांनो. हा जेवढा भाग दिसतोय ना टप्पा, आणि ह्या वरती आंबा आहे आणि हा आंबा आहे ना आपण भरपूर येतो, पण कधीतरी येतो. आणि इथं आहे ना ह्या टप्प्यामध्ये पाणी असतो मित्रांनो. एप्रिल महिन्यातच आहे ना मित्रांनो एवढा कडक ऊन पडतोय ना, एकदम डेंजर ऊन. आणि पाणी आहे ना पूर्ण सुकला लवकर. भरपूर दिवसांनी आहे ना कमसे कम महिना झाला असेल शेतावरती आलो नव्हतो आणि आज चाललोय शेतावरती. आणि शेतावरती एंट्रीलाच आहे ना इथं वडाचं झाड आहे बघा. तर अण्णांनी झोपडी बनवलेली रे, म्हणजे राखण्यासाठी झोपडी वगैरे बनवलेली बघा इकडं, राहण्यासाठी जागा बनवलेली म्हणजे राखण्याला, म्हणजे डुकरं वगैरे येतात ना. आणि ह्या साईडला आहे ना पूर्ण जंगल आहे बघा, दिसतोय ना, त्यासाठी हे राखण्यासाठी बनवलेली. आणि इकडे आहे ना बाकीच्या लोकांनी पूर्ण त्या झाडा वडापर्यंत शेती होती आणि त्या साईडला आहे ना लोकांनी सगळ्या लोकांनी शेती टाकून दिली नाही. आणि फक्त आमचे अण्णा वगैरे आहेत ना तेच आम्ही इकडे शेती करतो फक्त. मोर दिसतोय तुम्हाला, तो बघा इथून दिसणार नाही क्लिअर, वरच्या साईडला आहे ना मोर आहे मोर. आणि हा बघा इकडे पेंडा वगैरे रचून ठेवला आहे आणि तिकडे पण पेंडा भरपूर आहे, कारण आता आहे ना पाऊस पडायच्या अगोदर हा इथून हलवायला लागेल, म्हणजे घरी न्यायला लागेल. करतात पाऊस पडायच्या अगोदर आहे ना इथं झिरू आहेत ना झुरू, ते सगळी तयारी करतात. इकडे आहेत ना सगळे त्यांची टोकी तयार करतात राहण्यासाठी. हा आंबा पण आहे ना भरपूर येतो, पण सगळे आहेत ना लहान साईज आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आले इकडे पेरू. चला. आणि पहिल्याची जी मजा होती ना ती भरपूर मजा वेगळी होती, म्हणजे ती मजाच कुठे गायब झाली. पहिले भरपूर मजा यायची या साईडला फिरायला वगैरे, भरपूर मजा यायची, भरपूर म्हणजे भरपूर. आणि मित्रांनो कसं माहिती आहे आता आपले पण मित्रांनो आता कमसे कम महिनाभर व्हिडिओ आहेत ना जास्त म्हणजे खेकड्यांचे वगैरे येणार नाही, कारण माझी तब्येत पण जरा ठीक नाही, म्हणजे डॉक्टरने ऑपरेशनचं सांगितलं आहे, म्हणजे ॲपेंडिक्स बोलतात ना ॲपेंडिक्स, त्याचा मला भरपूर प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळेच बोलू माझी तब्येत का नाही होत, एवढा खातो पितो तरी तब्येत नाही होत. आणि डॉक्टरकडे चेकिंगला गेलो तेव्हा समजला का ॲपेंडिक्सचा प्रॉब्लेम आहे म्हणून, ॲपेंडिक्सचा प्रॉब्लेम आहे. डॉक्टर बोलला की ऑपरेशन कर लवकरात लवकर. तर बघू आता या पाच सहा दिवसामध्ये आहे ना ऑपरेशन करून घेतो आणि महिनाभर तरी पंधरा ते वीस दिवस तरी आराम करायला लागेल. तोपर्यंत व्हिडिओ बघू, जमल्या तर करू, नंतर मग त्याच्यानंतर बारा झाल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओ बनवायच्याच आहेत. बारा झाल्यानंतर आपण एकदम चांगले चांगले व्हिडिओ बनवू. तर काय ना हा टोकापासून तो डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरापासून आहे ना पूर्ण पूर्ण ह्या इथपर्यंत ही शेतीच होती पूर्ण. आणि सगळी आहे ना सगळी ए टू झेड लोकांनी इथून टाकून दिलेली आहे शेती, म्हणजे कोणच करत नाही. कारण का माहिती आहे, जो तो आता मुंबईचा मार्ग पकडतोय, म्हणजे जो तो आहे ना गाव कशी माहिती आहे खाली खाली होत चालत, म्हणजे जो तो आहे ना आपलं फॅमिली घेऊन मुंबईला पोचतोय कामासाठी वगैरे. आता मेन म्हणजे पैसा मेन आहे. त्याच्यामुळे ही शेती आहे ना इकडं पूर्ण वसाड झाली बघा इकडं. चला म्हणजे आपण पोचलो आता बापदेव आंब्याजवळ. आणि मित्रांनो हा आंबा आहे ना, हा समोर दिसतोय ना हा आंबा, ह्या आंब्याला आम्ही पहिले गल लावायचो. गल ते गल कशी लावायचो माहिती आहे का? करवंदीचा काटा घ्यायचो आणि करवंदीचीच पानं घ्यायचो आणि तो असा टो टोचून ठेवायचो त्याच्या बुंद्याला आणि मग आंबे पाडायचे. मग आम्हाला असं वाटायचं की हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा हे असं काटे घ्यायचो आम्ही, असे काटे घ्यायचो आणि ह्यालाच आहे ना करवंदीची अशी पानं लावायचो, तुम्हाला दाखवतो. आणि असे आहे ना करवंदीची पानं घ्यायचो आणि एक काटा घ्यायचो आणि आंब्याला आहे ना असं टोचून, म्हणजे आम्ही गल बोलायचो त्याला, गल म्हणजे आंबे पडतील. म्हणजे हा लावला ना तर आम्हाला असं वाटायचं की त्या टायमाला असं वाटायचं की ह्यानीच आंबे पडतात खाली, वारा वगैरे आता वाऱ्याने पडत असतील आंबे. पण ते एक लहान होतो आम्ही तेव्हा, ही तेव्हा काय एवढा आपल्याला माहिती नव्हता. आणि हा ह्यानी आहे ना वाटायचं काय ह्यानीच आंबे पडतायत, हे आम्ही गल लावले म्हणून, आणि ह्याला आम्ही गल बोलायचो, गल. तुमच्याकडे पण असा प्रयोग केला असेल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. एकदम फेमस आंबा बापदेव आंबा. आणि इथं आहे ना पहिले इथे एक बाबा राहायचे इकडे, ते ऑफ झाले. आणि सगळे बकरे वगैरे त्यांचे बकऱ्या वगैरे आहेत ना इथेच ठेवायचे ते. आणि रात्री वस्ती पण इथेच करायची. आणि इथे त्यांची झोपडी होती बघा, हा दिसते ना ह्या दगडी लावले आहेत चौकोन, त्या चौकोनामध्ये त्यांची झोपडी होती. कधी त्या वाडाखाली पण बांधायचे आणि इकडे त्यांच्या बकऱ्या वगैरे असायच्या. आणि खाली आंबा आणि बाजूला आंबा आणि आणि इकडे आहे ना ते इकडे राहायचे. म्हणजे कसे माहिती आहे बकरी वगैरे चारायला हे जंगलामध्ये घेऊन जायचे इकडं. आणि हा आहे मित्रांनो बापदेव आंबा बघा, जे आपण बोलत होतो तोच आंबा, हा बापदेव आंबा. आणि ह्याला अशी गल लावायचो मित्रांनो आम्ही, अशी हे आहेत ना अशी पानं लावायचो आणि ह्यालाच अशी काठी लावायचो. हे बघा, हे बघा अशी काठी लावा, असे म्हणजे काटा लावून आहे त्याला पानं लावायचो. आणि ही सगळी आहे ना आंब्याखाली अशी बसायचो, म्हणजे वाट बघायचो आंबा कधी पडतोय. आणि पडला ना आंबा काय धावायला, म्हणजे एक आंबा निवटायला आहे ना किती झुंडच्या झुंड जायचो. <clears throat> एक आंबा पडला ना का तिथं सगळी धावत एकालाच कुणाला तरी भेटायचो, पण मजा वेगळी असायची ती. आणि अशी गल लावायचो, म्हणजे सगळ्यांची गल असायची अशी पूर्ण गोल आम्ही असे गल लावायचो. आणि ह्या गल अशी लावून आहे ना आम्हाला असं वाटायचं की ह्यानीच आंबे पाडतात, वाऱ्याने वगैरे पडायचे आंबे, पण ती एक आम्हाला समजच तशी होती का ह्यानीच आंबे पडत असतील, गल, हिला आम्ही गल बोलायचो. तर तुमच्या इथं करत असाल तर नक्की तुम्ही कमेंट करा मित्रांनो आणि सांगा आपल्याला तुमच्याकडं पण असे करतात का, आणि तुमच्याकडे पण अशी करतात का मित्रांनो, आपल्याला कमेंट करून सांगा. तर आम्ही भरपूर लहान असताना भरपूर मजा केली बापदेव आंब्याखाली. तर चला आता चाललोय आपण पुढे.
आपल्यासोबत आहेत कुत्रे बघा. कुठे निघालो काय आता सोबत. आता कसं माहिती आहे, पावसाने पूर्ण इकडे माणसं असायची ह्या शेतामध्ये त्या शेतामध्ये, अशी लावणीच्या टायमात आहे ना इकडे सगळी माणसंच माणसं बघायला भेटायची. आणि मित्रांनो कसे माहिती आहे, गेले ते दिवस आणि राहिले ते फक्त आठवणी. इकडे येऊन आहे ना फक्त ती फील घ्यायची, आठवण फक्त येते पहिली जी लोकं इकडे शेती वगैरे लावायला यायची आणि शेती असायची इकडे आहे ना प भरपूर म्हणजे शेती आहे ना इकडे लावण्या, शेती जेव्हा लावायच्या टायमात, झोडायच्या टायमात ह्या बांधांवरती आम्ही जेवायला बसायचो. इकडे पंगत असायची, तिकडे पंगत असायची, त्या झाडाखाली ह्या झाडाखाली भरपूर मजा वाटायची तेव्हा. ही आपली इथून नदी गेली. आणि आता कसं माहिती आहे, सगळी ढोरं आहेत ना सगळी, म्हणजे जेवढी इकडची पूर्ण आहे ना ढोरं ह्या जंगलामध्ये अशी ह्या डोंगरा डोंगरा साईडला चरायला जातात ढोरं. आणि उन्हाच्या टायमात आहे ना सगळी ढोरं आहेत ना ह्या आंब्याखाली येऊन, हे जे आंब्याची झाडं दिसतात ना तिथे येऊन सगळी थांबतात, कारण तिथे पाण्याची पण व्यवस्था आहे, म्हणजे पाण्याची सोय पण तिकडे चांगली आहे, त्याच्यामुळे सगळी ढोरं येतात. त्याच्यामुळे आहे ना सगळी ढोरं आहेत ना तिथे येतात त्या आंब्यांखाली. आपण तिथे जाऊ, बघूया पाणी आहे का. आपण मागच्या टायमाला आहे ना तिथे व्हिडिओ बनवलेली मासे पकडण्याची, तर त्या ढावामध्ये तिथेच चाललोय आपण, बघूया. भरपूर दिवसांनी जातोय, पाणी किती कमी झालंय बघूया. पहिला भरपूर पाणी होता, तर आता कसं माहिती आहे उन्हाची ऊन पण भरपूर पडतोय, गरमी पण भरपूर होते, त्याच्यामुळे पाणी पण पूर्ण खाली गेलं असेल. बघूया. ह्या वर्षी मित्रांनो आहे ना खरंच कुठलेच आंबे नाही आले, तुम्हाला बघायला भेटतील बघा. हे सगळे आंबे आहेत ना, एवढे येतात ना आंबे, भरपूर म्हणजे भरपूर येतात आंबे, पण ह्या वर्षी आहे ना त्यांच्यावर मोहर पण नाही भेटत दिसत साधा. ह्या साईडला पाणी आहे बघा मित्रांनो, ह्या ढोरांना वगैरे पिण्यासाठी. आणि आता संध्याकाळचा टाईम झाला आहे ना, म्हणजे मित्रांनो किती वाजले असतील तरी पण पाच साडेपाच वाजले असतील, त्याच्यामुळे ढोरं नाही तिथं, नाही तर सगळी ढोरं दुपारच्या टायमाला इथं सावलीखाली येतात. ते बघा यांचं शेण वगैरे पडलाय, हा सावलीखाली मग सगळी ढोरं थांबलेली असतात. आणि बघा कशी सावली एकदम मस्त वाटते, शांत एकदम वातावरण वाटतं इथं. हे बघा शांत एकदम वातावरण वाटतं. पहिला आहे ना इकडे जी पहिली लोकं असायची ना ती इकडे भरपूर म्हणजे पूर्ण कंपाऊंड करायचे आंब्याला वगैरे. ह्याच ढावामध्ये आपण मासेमारी केलेली आहे बघा. आणि पहिला एवढा पाणी होता, ही जी आहे ना इथपर्यंत पाणी होता, आणि आता पूर्ण कमी झालं आहे. पण ह्याच्यामध्ये मासे आहेत ना भरपूर आहेत. हे बघा मासे तुम्हाला अजून कितीतरी बघायला भेटतील ह्याच्यामध्ये, मासे भरपूर आहेत. हे बघा ही आपली चूल, इथं आपण आहे ना मस्त मासे वगैरे बनवलेले, भात बनवलेला, इकडे मासे बनवलेले. तर पाणी भरपूर होता तरी पण मासे भरपूर आहेत. आणि हा इथेच एवढ्याच टप्प्यामध्ये आहे ना तुम्हाला एवढ्या भागामध्ये इथेच पाणी बघायला भेटेल ढोरांसाठी पिण्यासाठी. चला शेताचे बांध बघा कसे कोसळले आता.
मधून आहे ना ही करवंतीची जाल आहे ना, हा करवंतीचं झाड आहे ना, त्याच्यामधून पक्षी उठलाय, म्हणजे बुलबुल. तिचा घरटा असेल बहुतेक शंभर टक्के. तर ओके आहे, तुम्हाला दाखवतो. काय आहे काय त्यामध्ये काय वाटतं, म्हणजे आता बनवत तरी असेल, म्हणजे अजून अंडी पण नाही वाटतं त्याच्यामध्ये, काय दिसला तर नाही, बघू नंतर कॅमेऱ्यामध्ये, बघू नंतर व्हिडिओमध्ये. काय दिसत तर नव्हता, नाहीतर आता घालत असेल किंवा पिल्लं वगैरे उडून गेली असती. अशा पक्षाचा एक टोक्या बघायला भेटलाय ना, तिला बोलतो आम्ही कालेटी बोलतो तिला. कालेटी लहानच असते एवढी. आता शेती असते ना, त्याचे बांध असतात, त्या बांधांमध्ये तिचा घरटा असतो, तर त्याची पिल्लं पण आहेत बारीक, तुम्हाला दाखवतो. कालेटीची बघा, हिला बोलतात आमच्या इकडे कालेटी. आणि दोन पिल्लं आहेत, मस्त लहान लहान पिल्लं बसलेत दोन. हे बघा, म्हणजे आत्ता आहे ना, आणि मस्त आहेत ना ही पिल्लं. हे बघा, ह्याला कालेटीची पिल्लं बोलतात. हे बघा, आणि मस्त आहेत ना हे, मस्त उडायला झालेत. म्हणजे अजून आहे ना दहा पाच ते सात दिवसामध्ये उडायच्या तयारीची होतील ही. बघा मस्त पिल्लं आहे ते बघा. आणि अशी दोन आहेत आतमध्ये. तर ठेवूया परत तिथे जागेवरती. आता मस्त आहे ना त्यांची मम्मी, आता मस्त आहे ना ती भरवायला येत असेल. बघा दोन आहेत, एक खालच्या साईडला आहे, गप बसलाय. दरवर्षी म्हणजे ह्या बांधाला असतेच, म्हणजे एवढ्या एवढ्या भागात आहे ना इथे तिचा घरटा असतो. आणि त्याच जागी आहे ना मित्रांनो तिने परत घातलेला घरटा ह्या वर्षी. आणि दरवर्षी आहे ना मित्रांनो, दरवर्षी असतो, म्हणजे ह्याच ह्याच जागी आहे ना दरवर्षी असतो तिचा घरटा. चला आपल्याला दोन घरटे बघायला भेटले. फक्त आता टिटिवरीचा जी टिटिवरी आहे ना तिचा घरटा बघायला नाही भेटलाय, कधी दिसला नाही आज इकडे शेतामध्ये, तर तुम्हाला दाखवेन मित्रांनो. आणि तिची अंडी पण एकदम दिसत नाही जमिनीवरती, एकदम पूर्ण दगडांच्या आकारासारखीच असतात, म्हणजे दगडांसारखाच कलर असतो त्यांचा. भेटली तर दाखवेन तुम्हाला पण. आणि आलोय आपण आपल्या विहिरीजवळ. म्हणजे आहे ना आपण पूर्ण गोल राऊंड मारला, म्हणजे तो झाड दिसतोय ना त्या झाडाच्या पलीकडून आपण आहे ना असा गोल गोल आहे ना पूर्ण शेताडी घेत घेत आहे ना असा असा येऊन असं आपण चाललोय आता विहिरीजवळ ना डायरेक्ट जागेवर आपल्या घरी. आणि आपण चिकाऱ्या आंब्याजवळ आलो आणि ही आपली मेन नदी आहे, हीच ती मेन नदी जी आपण मगाशी आपण खाली बघितली तीच नदी आहे. आणि हा चिकारे आंबा आहे. आणि कुठलाच आंबा आला म्हणजे हा पण आंबा नाही आला ह्या वर्षी. बघा चिकारे आंबा बोलतो, म्हणजे खायला पण एवढा खास नाही, पण हा भरपूर येतो आणि त्याचा कलर आहे ना आंब्याचा एकदम भारी. कुठलाच आंबा नाही ह्या वर्षी आलाय.
कुठलाच म्हणजे कुठलाच आंबा आलाय. आणि आपण पोचलो आता विहिरीत आलो. बघा इथं आमची विहीर आहे. आणि पहिली कशी माहिती आहे, पहिली लोक इथून पाणी घेऊन जायची वर, आणि हा डाग आहे वरती चढाव आहे, या चढावाने घेऊन जायची मित्रांनो. आणि आता कशी माहिती आहे सगळी घरपोच पाईपलाईन वगैरे आले, त्याच्यामुळं लोकांना आहे ना पाणी एकदम सोपं पडलं. आणि बघा मित्रांनो पूर्ण आहे ना पाणी कोण हलवत नाही, त्याच्यामुळं आहे ना पूर्ण ते झाड उगवलेत, बारीक बारीक आहे ना असे झाडं उगवलेत. आणि कुणीतरी आहे ना इथे ह्या विहिरीमध्ये आहे ना कुणीतरी एकच बी टाकलेला फक्त, म्हणजे एकच असा पान टाकलेला, त्या पानामुळे आहेत ना पूर्ण विहीर भरली बघा, पूर्ण पानं भरले इकडं, पूर्ण म्हणजे पूर्ण पानच आहे तिकडे, पूर्ण विहीर भरली. आणि ह्या विहिरीत आहे ना आता मित्रांनो कोण पाणी वगैरे पियाला वापरत नाही, कारण आता आहे ना दुसऱ्या साईडून पाणी येतो आणि तो पाणी आपण पिण्यासाठी वापरतो. पहिला हा पाणी वापरायचो पिण्यासाठी, म्हणजे हे इथं कपडे वगैरे धुवायला केलेला, इकडे माणसं आहेत ना कपडे वगैरे धुवायची पहिले, आणि आता कोणच नाही ह्या विहिरीमध्ये. आणि हा रस्ता होता पहिला, ह्या रस्त्याने अशी सरळ आपल्या गावाकडे रस्ता हो, म्हणजे पायवाट होती एक. आणि ती वा आता बघा पूर्ण पॅक झाली ती वाट, गायबच झाली ती वाट, ती बघा समोर. पहिलं इथून असं पाणी न्यायची डोक्यावरून. आणि आता कसं माहिती आहे माणसांना सगळं एकदम सगळं म्हणजे जशी वर्ष वाढतायत जसं म्हणजे प्रगती वाढते ना तसं सर्व चेंज होत चाललं आहे. म्हणजे आता कसं माहिती आहे गावातच प्रत्येकाच्या दारामध्ये नळ आलेत, त्याच्यामुळे काय जास्त इकडे यायची गरजच नाही. आणि हा इकडे आता आता पूल झाला आहे, म्हणजे पहिली कशी माहिती आहे शेती वगैरे ह्या साईडला असायची, पूर्ण शेती आहे ना सगळी माणसांची ह्या साईडला असायची. आणि येण्या जाण्याचा आहे ना पावसाळी भरपूर अडचण, म्हणजे पूर आला ना नदीला, आणि पूर ह्या नदीला भरपूर मोठा पूर येतो आणि एकदम मोठी नदी आमच्या साईडला हीच मोठी नदी आहे. आणि पूर वगैरे एवढा येतो ना की इकडची पलीकडची माणसं म्हणजे शेती लावायची आहे ना, शेती लावण्यासाठी आहे ना इकडे लोकं जायचे ना ते इथेच अडकून राहायचे आणि पलीकडे जाता नाही यायचा. पूर्ण पाणी ओसरं परत आहे ना पूर्ण पाणी कमी होईपर्यंत ह्या साईडला थांबायला लागायचा, किंवा नाही पाणी कमी झाला ना तर मग कशी तरी लोकांना अशी काढायची रस्सी वगैरे इकडे बांधायची लोकं त्या झाडाला वगैरे, आणि अशी एक एक माणसं अशी जायची रशीने असा. आणि आता कसं माहिती आहे पूल बांधलाय, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही ना मित्रांनो. शेती लोकं करायची तेव्हा पूल नसायचा हा मित्रांनो, आणि आता पूल आहे तर मित्रांनो शेती नाही करत लोकं. चला चाललो आपण वरती, आता हा थोडाफार चढावा लागेल वरती. हा बघा हा घरी जाते वेळी आहे ना वरती चढावा लागतो, आणि वरती टपरातच आपला गाव आहे, म्हणजे आपण पूर्ण आहे ना गोल राऊंड मारून आलो असा असा ह्या साईडून. चला ह्या साईडला पण शेतीच आहे इकडं, ही पण टाकलेलीच आहे लोकांनी. आणि सगळे आहे ना वीटभट्टी वगैरे वाले आहेत ना त्यांना ह्या शेतातून माती घेऊन जातात. ते बघा इकडून आहे ना आता डंपर वगैरे येतात आणि या शेतामधले आहे ना सगळी माती वगैरे घेऊन जातात वीटभट्टीसाठी, वीट बनवायला.
आणि मित्रांनो आहे ना फायनली आपण पूर्ण आपण गोल फिरून आहे ना आपल्या घराजवळ पोहोचलो. तर बघा तो तिथे घर आहे आपला आणि घराच्या बाजूलाच खालच्या साईडला आहे म्हातारीचा आंबा. आणि हा म्हातारीचा आंबा आहे ना पूर्ण गावाला पोहोचतो मित्रांनो. एवढे आंबा ह्याच्यावरती असतात ना, एवढे आंबे सकाळी चार वाजल्यापासून, म्हणजे सकाळी चार वाजले ना काय हा आंब्याखाली लोक धावत येतात. आणि हा आंबा आहे ना भरपूरच येतो आणि गोड भरपूर आहे. पण ह्या वर्षी आहे ना काहीच नाही त्याच्यावरती, एक आंबासुद्धा नाही. ह्या वर्षी कुठल्याच आंब्यावरती आंबे नाहीत. म्हणजे एकला आहे ना एक दोन कुठले ना क्वचित कुठले आंबे आले असले तर नाही, तर ह्या वर्षी आंबे अजिबात नाही. आपल्या घराजवळ बघा हा घर आहे आपला आणि इकडे फणस आहे. तर त्या फणसीवरती जाऊन बघूया आपल्याला फणस किती आहेत ह्या वर्षी. मला वाटते फणस भरपूर आहेत बघा. मला वाटते ह्या वर्षी आहे ना फणस आहेत ना आपल्याला भरपूर भेटतील. पाहिजे असलं तर कमेंट करून सांगा, पाठवून देऊ. ह्या वर्षी आहे ना फणस खाण्याची भरपूर, ह्या वर्षी फणस खाण्याची भरपूर मजा आहे बघा. भरपूरच आली फणस. ही बघा तुमच्या आल्या वर्षी
ना आमची वांदरांनी नाही ठेवले.
हो का. ह्या साईडला माकडं भरपूर आहेत आणि माकडं आहेत ना फणस ठेवत नाही बारीक बारीक असताना. ह्याच्यावरती बऱ्यापैकी मोठे झालेत.
बरं मोठं झाले.
हा बरे मोठे झालेत. आणि कसं माहिती आहे पिकल्यानंतर आहे ना ही माकडांचीच मजा होईल. पिकल्यानंतर पण माकडेच ह्यातली भरपूर नेतील. <laughs> तुमची वरच्या साईडला आहे ना ती आले नाही काय?
आले पण आता एक दोन फणस दिसायला एवढं बारसं बारसं.
बारीक बारीक माकडे नाही ठेवतो, माकडे आहे ना.
पडले खाली माकडं.
हम्म शेती तिकडे खालच्या साईडची पूर्ण शेती टाकलेली आहे, त्याच्यामुळे माकडे आहेत ना पूर्ण घरावरती येतात, पूर्ण घरावरती आहे ना फिरतात माकडं. आणि तो घराला होल दिसतो ना मधीच, तो माकडानेच पाळलेला आहे बघा. उड्या मारून मारून आहे ना मध्येच कोसळला आहे, म्हणजे तिथं राहत नाही कोण त्या घरामध्ये. तर फायनली आपण घरी पोचलो मित्रांनो. मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला. आणि हा इकडे आपला घर.